शेतकरी बंधूंनो, आज आपण 13/7/2025 रोजी रविवार दिनांक इथे आज भिगवणला बोकड शेळी बाजारात आलो आहे. चला तर आपण लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे शेतकऱ्यांकडून किमती. हो नमस्कार, काय आज बाजारात काय कंडिशन, कशी काय परिस्थिती?
बाजार आज आखाडामुळं मोठा बाजार आहे.
मोठा बाजार.
जत्रा चालू झालेली आहे. जत्रा चालू झाल्यामुळे विक्री भरपूर आहे आणि गिराईक जास्त आहे आज.
बोकडांची किमती कशा आहेत?
बोकडाची किमती तुम्ही जर घ्यायला गेला 5,000पासून 25,000पर्यंत विक्री होती आज.
होय, क्वालिटी.
सरासरी एक 8-10, 10 हजाराला विक्री चालू आहे. शेळ्याचा मोठा बाजार आहे. शेळ्या तुम्हाला जर पाळायला न्यायची असतील तर शेळ्या येतात भरपूर आणि मेंढराची पण भरपूर आवक होती.
बर बर बर.
मेंढर म्हणजे आपली पाळायला जी मेंढर नेतात ते 6-6, 6,000 7,000च्या दरम्यान नेले, 2-3 महिन्यात सांभाळली तर ती 10-12, 10-12 हजार रुपये जाते.
आता भिगवण ते बाजारात म्हणजे कुठल्या परिसरात जास्तीत जास्त शेतकरी येतात?
भिगवण बाजारातनं मुख्यतः म्हणजे इंदापूर तालुका, लगत बारामती, पलीकडे करमाळा आहे, कर्जत आहे, वर श्रीगोंदा आहे. म्हणजे 3 जिल्ह्याचं सेंटर आहे, पुणे, सोलापूर आणि नगर जिल्हा.
बर बर. हां हां. साधारण आज किती आवक आलेली बोकडांची शेतकऱ्यांची?
साधारण आज एक 3,500 ते 4,000 बोकडन, शेळी आणि मेंढीची आवक आहे.
मागच्या रविवारपेक्षा मोठा बाजार भरलेला दिसतो आज.
मोठा बऱ्यापैकी.
बरं बरं, ठीक आहे. तुम्ही इथे काय म्हणून काम करता म्हणजे?
मी बाजार समिती मार्फत काम करतो.
ओके. आणि तुमच्या डिटेल्स माहिती एकदम परफेक्ट आहेत.
डिटेल्स आहेच ते आता.
हां. आणि आज इथं बोकडांचा सकाळी किती वाजता बाजार चालू झाला आहे?
बाजार सकाळी आवक आमची 6च्या आसपास चालू होती. 6 वाजता आवक चालू होती.
बरं
10:30 11च्या दरम्यान सगळे बाजारात टोटल संपत येतो 11ला.
बरं.
आणि बाजार मुख्यतः 7:30 ते 9:30 त्या दरम्यान आवक जास्त राहते, खरेदी विक्री व्यवहार जास्त होते. आणि विशेष म्हणजे ह्या बाजारात कुणाला दमदाटी, बळजबरी हा प्रकार केला जात नाही.
पारदर्शक कारभार आहे म्हणायचं.
पारदर्शक कारभार आहे. कुठल्या प्रकारची वर्गणी गोळा केली जात नाही. कुणाला कुठल्या प्रकारचं वाहन पार्किंगला निशुल्क ठेवले बाजार समितीने, पाण्याची सुविधा ठेवलेली, पार्किंग व्यवस्था ठेवलेली, लोकांना बसायचं शेड मारलेले. आता बाजार समितीने झाडाचं प्रमाण वाढवले, वृक्षारोपण केले नाही, जेणेकरून उन्हाळ्याच्या दिवसात शेतकऱ्यांना बसायला किंवा निवारा उपलब्ध होईल.
ओके, धन्यवाद. हा नक्की नक्की माहितीचा मार्ग आहे युट्यूब चॅनल.
काय हेळकं झालं म्हणा लागा माझ्या.
हो नमस्ते. कशी बोकड आहेत? कितीला एक लावलंय बोकड?
बोकाड हे पाट आहे.
पाटे आहेत का?
हा, पाठी ती बोकड इथं.
बर बर बर. हे बोकड आहे का?
हा, ती बोकड इथं दोन्ही.
होय.
पण जायचं शेण.
बाजार कसा आहे काय?
बाजार बरा आहे, बाजार 10-10 हजारांनी.
कितीला खरेदी केली बोकडे?
20,000. हा, आम्ही 10 केली.
होय, 9-10 हजार रुपये वजन बघून. होय, बोकड कितीला पाहिजे केलं रे? कितीला द्यायचं काय किंमत? 6,500. 6,500. कुठून आला तुम्ही? बरं बरं, ठीक आहे. हो नमस्ते. काय बोकडा काय कितीपर्यंत जायचं? कितीपर्यंत? 13पर्यंत. काय वजन याचं? हां होय.
असे जर पोरं व्यापारी केले पटापटा तर आम्हाला राजीनामा द्यावा लागतो.
हां, हो नमस्ते. काय बोकडाची किमती आहेत? हां, 8,000 रुपये. ते दोन्ही 8-8 हजार रुपये. 12-13 किलो वजन असेल इथं. हां, हो नमस्ते. काय काय बोकडाचं काय किंमत, कसं काय काय रेट लावलाय? मीच घ्यायला आलो. बरं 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 बरं.
तुमचं किती?
आज भिगवणच्या बाजारात भरपूर आवक आलेले बोकडांच्या. मित्रांनो, अशा प्रकारे भिगवणच्या बाजारात बोकडांच्या मोठ्या प्रमाणात आलेले आहे. बोकड साधारण क्वालिटी किंमत बघून 8 ते 10 हजारपर्यंत बोकड. हे बघा, बिटर जातीचे बोकड आहे. त्याचे कान बघा खूप लांब आहेत आणि हाईटला उंचीला बुटके जातीचे आहे.
3 महिन्याचं पिल्लू आहे.
साधारण वजन 12-13 किलो असं ना,
15 किलो.
15 किलो वजन आहे साधारण.
3 महिन्याचं पिल्लू आहे.
किती?
3 महिन्याचं.
3 महिन्याचं. आणि साधारण किंमत
त्याचे आता मी सांगितले 15,000.
15 पर्यंत सोडायचं आहे. बघा, अगदी मजबूत आणि स्ट्रॉंग बोकड आहे. बिटर जातीचं बोकड आहे. ते बघताय कान त्याचे लांब आहेत. नमस्ते. काय बोकड किती पर्यंत सोडायचं आहे? काय किंमत काय बोकड सांगता, सांगा बरं.
20,000.
8.5. किती किंमत? 17, 18, 20 किलो आहे बोकड आहे का?
हा
किती महिन्याचा आहे? 2-3 वर्षाचा?
हा, जवळजवळ 1.5 वर्ष.
1.5 वर्षाचा आहे का? स्ट्रॉंग आहे पण मजबूत आहे बोकड.
हा, गावरान म्हणजे एक नंबर.
गावरा ना आकडामुळे काय बाजारभाव वाढला का? बाजारभाव टाईट असतं ना?
हा, टाईट.
अ बाबा, कितीपर्यंत सोडायचं बोकड सांगा, कितीपर्यंत? मागा नाही, आपलं शूटिंग चालू आहे शेतकऱ्यासाठी. तुम्ही सांगा फक्त किंमत. बोकड कितीपर्यंत सोडायचं? वजन कसं काय, कसं केलं, किंमत कशी सांगताय काय शेतकऱ्यांना सांगा ना आमच्या, कितीपर्यंत द्यायचं आहे? नमस्ते. बोकड कितीपर्यंत एक एक विकायचं आहे, द्यायचं?
बळच एक 100 सोडा.
बोकड कितीपर्यंत द्यायचे एक एक? गोट फार्म आहे का आपला? कुठं?
बनवायचं बी सगळंच ह्यांच्याकडे.
मदनवाडा. बिटर जातीचे आहेत का? बिटर जातीच्या
भरण्यात शेळ्या आता डॉक्टर.
कितीपर्यंत एक बोकड सोडायचं आहे? हा, 14,000ला एक. वजन साधारण 17-18 किलो आहे का एक एकाचा?
आता बाई
हो, कितीपर्यंत बोकड सोडायचं?
कुठे गेलाय मगाचा तुम्ही?
सांगा कितीपर्यंत सोडायचं बोकड?
बोकड आहे हा.
हा, व्यापारी का शेतकरी?
शेतकरी शेतकरी.
किती बोकड आणले होते विक्रीला?
5 बोकड आणली होती, 5.
का किती राहिलेत आता?
हा, अजून 4 बोकड आहेत की घरी.
किती राहिलेत? बरं, हे कितीपर्यंत द्यायचं ते मला?
ही चांगला शेवट फायनल 13,000 रुपये म्हणले.
13,000 रुपये. किती वजन आहे याचं?
अंदाजे वजन असेल तरी 27-28 किलो भरण.
27-28 किलो. बरं बरं. कुठलं गाव आपलं?
पिपळ, पद्मावती पिपळ.
हां, घरी आहे का अजून बोकडं? काय घरी आहेत का?
हा, घरी आहेत की 2-4 बोकड आहेत घरी.
किती आहेत? तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा शेतकऱ्यांना मग.
8180028881.
ठीक आहे. बाजार जास्त भरला, लय बोकडं आले का
आज भरपूर बाजार त्या ह्याच्यामुळं आखाड्यामुळे आपली वारी, वारीच्या नंतरचा बाजार फुल असतात.
आकडामुळं? बर.
3500. मग किती शेवट? शेवट किती?
5.5, 5.5ला सोडायचा आहे बोकड.
3.75. त्याला शूटिंग लागली का?
शूटिंगला म्हणजे यूट्यूबला आहे आपलं.
कोणत्या चॅनलला आहे?
माहितीचा मार्ग, माहितीचा मार्ग.
हा, होय. बघा 3.75ला माहिती.
बर.
नातेवाईकाचे व्यापारी किशोर आबा पलंगे अध्यक्ष.
हां
4ला व्यवहार होतोय, 4ला 4ला व्यवहार होतोय.
हां. बाबा किती म्हणते? 5ला सोडायचं आहे.
हा, 3.75ला पण नाही, 3.75ला देत नाही.
5ला. किती किलोपर्यंत आहे? किती किलो?
4000, 4000.
होय. कितीपर्यंत सोडायचं बोकड काय? कितीपर्यंत काय? काय बोकड? बोकड पाटे आहेत का
3500.
बर. ओ नमस्कार. कितीपर्यंत बोकड सोडायचं आहे? 14 सांगताय. पण वजन किती? 15-16 पर्यंत?
18 किलो भरून, 18 किलो.
18 किलो का? हे आपला यूट्यूब चॅनल आपण शेतकऱ्यांना माहिती पुरवतोय. तुमचं काय गोट फार्म आहे का? शेतकरी आहे तुम्ही? शेतकरी आहे. हो नमस्ते. कसं आहे बोकडाचं काय रेट? काय कितीपर्यंत सोडायचं आहे? हां, 16,000 रुपये.
कुठं आलाय आपण? कुठं आलाय गाव? मस्त बाजेवाडी, इंदापूर. हो नमस्ते बाबा. काय नाही लिस्ट. हो नमस्कार. काय बोकडाचा रेट कितीपर्यंत सोडायचा बोकड? काय किती रेट आहे सांगताय बोकडाचा? 17,000 रुपये. कुठं आलाय आपण? कुठं आलाय? मलठणवरून. मलठण, राजेगाव मलठण. शेतकरी.
मारणार येणार
बर बर.
बोला बोकडे
नाही ना, खरं आहे ना. कॉन्टॅक्ट नंबर सांगता का आमच्या शेतकऱ्यांना? कॉन्टॅक्ट नंबर तुमचा सांग, सांग की.
98 90 10 49.
बर बर.
वाढवायला होतं राहिली
हां
अरे
हां मग
आणि आता चार
चार आणलेत का विक्रीला?
अरे 13 आणली ते बाबा, चारचं काय घेऊन भरला?
13 गेले होय. कितीपर्यंत गेलेत? कितीपर्यंत गेले काल?
बोकडं होय गेली की 7.5ने गेली, काही 7.75ने गेली, 9.5ने गेली.
हा, वजन बघू ना. बर, आता चार राहिलेत काय 13तले?
आता चार राहिले.
कितीपर्यंत सोडायचं प्रत्येकी?
हे होय, हे सोडायची 15.5 पर्यंत, दोन सोडायची.
हा, 15.5 पर्यंत दोन्ही.
हा, आणि हे 14 पर्यंत सोडायची.
हे पूर्ण गावरान.
हा गावरान, गावरान बकरी.
गाव कुठलं आपलं?
आपलं गाव गणेशवाडी खेड, कर्जत तालुका.
गणेशवाडी, कर्जत. हा,
हे लाईव्ह लाईन का?
लाईव्हला येणार की मग.
नाव काय
माहितीचा मार्ग युट्यूब चॅनलचा, माहितीचा मार्ग.
माहिती
तुम्ही व्यापारी का शेतकरी?
मी दोन्ही अर्थी आहे, म्हणजे शेतकरी आहे, शेळी पालन बी आहे माझ्याकडं आणि सगळं मी तिन्ही धंदा करतो.
होय.
शेती बागायत असल्या.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण बोकडाचा बाजार भिगवणचा पाहिलेला आहे. बिटर जातीचे बोकडंही पाहिलेले आहेत. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक नक्की करा. व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी भिगवण या ठिकाणी. धन्यवाद मित्रांनो.